राजकारणात एकाच क्षणात मोठी खळबळ उडवणारी घटना नागपुरात घडली आहे आणि ती म्हणजे शिंदे गटाच्या पक्षप्रवेश सोहळ्याचा फ्लॉप शो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं धडाकेबाज घोषणा केली की उद्धव ठाकरेंच्या शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि बसपामधील तब्बल 10 माजी नगरसेवकांनी त्यांच्यात प्रवेश केला. फोटो पाठवले गेले, प्रेस नोट फिरली, जल्लोषही झाला. पण दुसऱ्या दिवशीच वृत्तपत्र वाचून धक्काच बसला. आम्हाला शिंदे सेनेत प्रवेश केल्याची बातमी वर्तमानपत्रातूनच समजली. आम्ही शिंदे सेनेत प्रवेशच केला नाही, आमच्याशी कुणी चर्चा केली नाही आणि विचारणाही केली नसल्याचं सांगितलं, असा संतप्त आरोप नगरसेवकांनी केलाय. परसराम बोडके, भास्कर बुर्डे, भीमराव नंदनवार, जिजा धकाते आणि दुर्गा रेहपाडे हेच ते 5 जण. म्हणजे या 5 जणांनी कुठेही ना स्वाक्षरी केली, ना झेंडा हातात घेतला, ना कार्यक्रमाला हजेरी लावली, तरी सुद्धा त्यांच्या नावावर राजकीय लोणचं घालण्याचा प्रयत्न. या सगळ्या गोंधळात सगळ्यात जास्त अडचणीत आले ते राज्यमंत्री आशिष जयस्वाल. त्यांच्याच उपस्थितीत हा तथाकथित पक्षप्रवेश सोहळा झाला होता. त्यांचे कट्टर समर्थक बंडू तळवेकर तर अजून 3 नगरसेवक लवकरच येतील असा दावा करत होते. पण कार्यक्रमात ना शहर प्रमुख होते, ना जिल्हा प्रमुख, ना संपर्क प्रमुख. म्हणजे थोडक्यात काय तर घरच्यांना न सांगता लग्न उरकण्यासारखाच प्रकार म्हणावा लागेल. त्यात माजी उपमहापौर रघुनाथ मालीकर आणि पुष्पा मालीकर यांनी खऱ्या अर्थानं प्रवेश केला. हेच एकमेव सत्य उरलं. बाकी सर्वांची नावं वापरून मांडलेलं राजकारण पूर्णपणे उघडं पडलं. यामुळे शिवसेना शिंदे गटासह राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचीही नाचक्की झाली आहे. जयस्वाल यांचे कट्टर समर्थक आणि माजी नगरसेवक बंडू तळवेकर यांनी या पक्षप्रवेशासाठी पुढाकार घेतला होता. 10 नगरसेवकांच्या पाठोपाठ आणि उद्धव सेनेचे आणखी 3 नगरसेवक लवकरच शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याचा दावाही तळवेकर यांनी केला होता. मात्र हा मोठा पक्षप्रवेश सोहळा किंवा खिंडार वगैरे नसून हा तर पक्षप्रवेशाचा फ्लॉप शो म्हणावा लागेल. Bureau report, Maharashtra news 24.